आजकाल बाळ जन्माला आले की तयारी चालू होते ती त्याचे नाव काय ठेवायचे याची, आणि सर्वच पालकांना छान नाव हवं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण य पासून सुरुवात होणारी मुलींची नावे पाहणार आहोत. त्याआधी Upsss Creationsमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. चला व्हिडिओला सुरुवात करूया. यज्ञा, यशवी, यशस्वी, यशदा, यशस्विनी, युक्ता, योगिता, योगिनी, योशिता, युतिका, युवांश्री, युवांशी, यश्विनी, यादना, यागवी, याज्ञिता, यज्ञशा, युती, यारा, यक्षा, याचिका, यक्षत्रा, यमिता, यामिनी, याशिका, यशिता, याशिनी, यशश्री, यश्रिता, यक्षिणी, योगदा, योक्षिता, योजना, युतिका, युवाक्षी, युवानी, यथार्था, योजिता, यारिका, यथार्था, ईशा, यशोदा, योशा, युतिका, यशदा, योग्या, यश्रुता, येशिका, योशिता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. Thanks for watching.